महबूब. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरून. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. कोण होतं बिंजोरचा मानकरी? इकडे मन्याभाई आणि वजीर पळतो, तिकडे पाखरे आणि गुरु पळतो. अतिशय सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. आवराव गाडी तिकडं. आणि आता आलेल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद. हा अण्णा पाहायला गुरु थोरे यांचा अण्णा आणि गणेश शेठ कदम सालोळकरांचा कॉकटेल पाहायला बिंदोरचे गोलाचे मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन पिंपळोली.